कोरोनाने संपूर्ण amravati जिल्ह्यामध्ये थैमान घातले आहे. याच पार्श्वभूमीवर amravati शहरामध्ये सुद्धा कोरोनाने आपले हात पसरवायला सुरुवात केलेली आहे. या अनुषंगाने amravati महापालिकेच्या वतीने कोरोनाचे स्वॅब घेण्याचे कार्य हे दसरा मैदान amravati येथे करण्यात येत आहे. ज्यांना सर्दी आहे, ताप आहे, डोके दुखते आणि कोरोनाची लक्षणे जाणवतात अशा रुग्णांनी amravati महापालिकेच्या आयसोलेशन हॉस्पिटल दसरा मैदान amravati येथे जावे असे आवाहन amravati महापालिकेतर्फे करण्यात आले होते. आणि याच ठिकाणी amravati महानगरपालिकेच्या वतीने थ्रोट स्वॅब तपासणी केंद्र उघडण्यात आलेले आहे. मात्र जे रुग्ण पहिलेच आजारी असतात अशा रुग्णांकरिता amravati महापालिका सावली आणि पाणी सुद्धा देऊ शकत नाही, ही अत्यंत खेदाची बाब येथे दिसून आलेली आहे. या ठिकाणी रुग्णांच्या लांबच लांब रांगा ह्या दूरवर दिसत आहेत. मात्र फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यातील ऊन झेलताना हे रुग्ण एका रांगेमध्ये उभे असताना आपल्याला दिसून आले आहेत. हे दृश्य विदर्भ न्यूजच्या कॅमेऱ्याने राहुल टेकाडे यांनी कैद केलेले आहे. या संदर्भामध्ये त्यांनी आजूबाजूला विचारणा केली असता रुग्णांनी माहिती देताना सांगितले की या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची किंवा सावलीची सुद्धा उपलब्धता करण्यात आली नाही. शिवाय amravati महानगरपालिका जरी दुसऱ्यांना सांगत असते, दुसऱ्यांना दंड ठोठावीत असते, मात्र या ठिकाणी सामाजिक अंतराचा पूर्णपणे फज्जा उडालेला आपल्याला दिसतो आहे. विदर्भ न्यूज करिता राहुल टेकाडे यांचा वृत्तांत.